बातमी राजकीय वर्तुळातून. मुंबईत भाजपला महायुतीत राष्ट्रवादी नकोय, Ashish Shelar यांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे. मलिकांकडे नेतृत्व असेल तर गंभीर आहे असं देखील ते म्हणालेत. मलिकांवर गंभीर आरोप केलेत, आम्ही तडजोड करणार नाही असं देखील ते पुढे म्हणालेत. त्यामुळे महायुतीत राष्ट्रवादी नकोय असं शेलारांकडून समजतंय.
हा विषय व्यक्तीपेक्षा त्यांच्यावर असलेल्या आरोपाचा आहे. हा विषय त्यांच्या पक्षाचं नेतृत्व Nawab Malik यांच्याकडे असेल तर त्यांच्यावर असलेले आरोप, Haseena पारकर आणि अशा सगळ्या आरोपांच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्ष तडजोड करू शकत नाही. मुंबईमध्ये Nawab Malik यांच्याकडे नेतृत्व असेल तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांची आमची भूमिका आहे की या महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार Nawab Malik यांच्या नेतृत्वातली नसावी, असू नये, हीच आमची भूमिका आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.